अपने पूरे परिवार के साथ झूले डे नाइट वाटर पार्क चले हाँ पर कैसे आसान है जलगांव में पहली बार लाल डे नाइट वाटर पार्क जलगांव सिटी से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है पर पर्सन सिर्फ नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें नाइन एट नाइन जीरो डबल सेवन जीरो एट फाइव नाइन जल लाल वॉटर पार्क अँड रिसॉर्ट अनुभूती स्कूल के पीछे श्री सुनी रोहूड जलगाव सक्रिय म्हणजे मी जे निवृत्त झालेलो आहे मी इथे जे जे कोणी येतील किंवा मला ज्याला फोन करायचे आहेत किंवा जे कार्यकर्ते मला विचारायला येतील त्यांना मी हे सांगणार मग त्याला आता सक्रिय म्हणजे घरोघरी जाऊन आणि मी प्रचार नाही करणार आहे परंतु माझा मोदीजींच्या या डेव्हलपमेंटवर असं मला वाटतं की या देशाच्या हिताच्या दृष्टीने मोदीजी आणि कमळ आणि त्यांचे कॅन्डिडेट यांना आपण सगळ्यांनी मला जे प्रेम करणारी मंडळी आहे त्यांना मी एक आवाहन करतोय नाही नाही माझ्यावर दबाव येण्याचं काहीच कारण नाही आणि मी आरोप तर कोणी काही करू शकेल पण मी भाजपला किंवा कोणालाही दबावाला झुकणारा माणूस नाही हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे हे काही आजची नवीन गोष्ट नाही आहे मी मुख्यमंत्र्याला घाबरलो नाही तर ना यांना कोणाला घाबरणार मी शिवसेनेत असताना तुम्हाला आठवत असेल की मनोहरराव जोशी काही बोलले होते त्यांना मी सांगितलं होतं की मी काही तुमचा सालदार नाही आहे म्हणजे त्यांच्या मंत्रिमंडळात असताना मी त्यांना हे उत्तर दिलं होतं की मी तुमचा सालदार नाही आहे त्यामुळे मी दबावाला बिवाला हे करणार नाही माझे मित्र आहेत आता गुलाबरावजी माझे मित्र आहे गिरीशभाई हे माझे मित्र आहेत अनिलभाई माझे जुने सहकारी आहेत हे सगळे माझे मित्र आहेत तसं मला जे कोणी चाहणारे आहे ते सगळे भेटत असतात त्यामुळे तसा काही प्रश्न नाही वेळेवर असा निर्णय घेण्याची नाही मी निवडणुकीला मी इथे जळगावला मतदानाला आलो त्यावेळेस मला दोन शिवसेनेचे होर्डिंगवर दोघं माझे फोटो लावत होते तर मी म्हटलं हा विषय कुठेतरी थांबला पाहिजे म्हणून मी तो राजीनामाही दिला उद्धवबाईंशी बोललो उद्धवबाईंनी काल माझ्याशी बोलणंही केलं त्यांना माझं राजीनामापत्रही मिळालं मी त्यांना सांगितलं की बाबा मी आता निवृत्त झालेलो आहे आणि त्यामुळे मी मला जे काही आशीर्वाद दिले ते बाळासाहेबांनी दिले मला मंत्री बनवलं मी त्यांचा ऋणी आहे हेही मी त्यांना सांगितलं परंतु निवडणुकीच्यासाठी मी मतदानाला आलो म्हणून मी ते करावं लागलं ला, अन्यथा मला काही करण्याची आवश्यकता नव्हती तसं तर मला महिना पंधरा दिवसापासून गिरीबाई म्हणत होते की तुम्ही आता जाहीर करून टाका बीजेपीत आलो असं म्हटलं मला पक्षात जायचं नाहीये परंतु मी तुमच्या सगळ्यांचा सहकारी आहे तुम्ही जे जे कुठे चांगलं काम करणार असाल त्याच्यात मी तुमच्या सोबत मला जर विचारलं तर मी तुमच्यासोबत आहे नाही मी माग मी मागेही सांगितलं की माझं राजकीय वारसदार मला कोणी आज दिसत नाही आणि त्यामुळे मी काही जाहीर कर करू इच्छित नाही आता पक्षात जातो कुठे मी नाही कोणाला समर्थन करणार नाही नाही मी जो कोणी चांगलं काम करणार असेल तर मला आजच्या खटकेला असं वाटत आहे की मोदीचे चांगलं काम करतायत म्हणून मी त्यांना समर्थन करतोय आणि त्यांच्या कॅन्डिडेट जे आहेत आपल्या जिल्ह्यात त्या दोघांना मी समर्थन करतोय आणि त्यांना पाठिंबा देतोय हो ते बे, आता भेटायला माझा दरवाजा खुला आहे सगळे येऊ शकतील उद्या येतील आजही येतील आणि परवाही येतील इलेक्शनच्या नंतरही येतील सगळ्या पार्टीच्या लोकांशी माझे संबंध असल्या कारणाने प्रत्येक जण इथे वेलकम आहे परंतु शेवटी मी कोणाला मतदान करायचं हा माझा वैयक्तिक राईट जो आहे तो मी आज डिस्क्लोज केला खर तर तो कॉन्फिडेन्शियल असतो परंतु तरी मी जाहीर केलं की बा मी असं ठरवलं आहे की आपण मोदीजींना सपोर्ट करावा आणि या कॅन्डिडेट्सना सपोर्ट करावा प्रिय जळगाव जिल्हावासियांनो खान्देश माझी जन्मभूमी व जळगाव माझी कर्मभूमी राहिलेली आहे सर्व जळगावकरांना मी माझ्या परिवार मा सदस्य मानतो मी नेहमी जळगावच्या विकासासाठी प्रयत्नशील राहिलो आहे विकासशिवाय पर्याय नाही मग तो भारत देशाचा राज्याच्या जिल्ह्याच्या किंवा जगाचा असो विकासामुळे देशात वेगवेगळ्या क्षेत्रात प्रगतीच्या कक्षा रुंदावतात त्यात शिक्षण आरोग्य कृषी पायाभूत सुविधा रेल्वे रस्ते विमान सेवा पिण्याचे पाणी घरकुल याकडील भारत देशाला आत्मनिर्भर बनवण्यासाठी उद्योगाची साखी निर्माण करून शेजारच्या संधी उपलब्ध होऊ शकतात अशा अनेक गोष्टी सकारात्मक बदल घडून भारत जगाच्या पाठीवर एक वेगळे स्थान निर्माण करेल ही शाश्वती आहे मी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणीसशे ऐंशीला राजकारणात आल्यावर विकास विजन ठेवून जळगावचे स्वच्छ सुंदर साक्षर व हिरवेगार शहर बनवण्याचे ध्येय ठेवले होते व तसे कार्यही केले त्यामुळे जळगाव शहराच्या विकासासोबत जिल्ह्याच्या राज्याचा व देशाच्याही विकासाला हातभार लावता आला मी दोन हजार चौदापासून राजकारणात सक्रिय नाही वयोमानानुसार आणि तब्येतीच्या दृष्टीने आता राजकीय रण रणांगणात उतरायची इच्छाही नाही पण समाजकारण माझ्या रक्तात आहे गेल्या पंचेचाळीस वर्षात विकासाचे आणि त्यासाठी केलेल्या कामाचा अनुभव माझ्या पाठीशी आहे राजकीय जीवनात विकासासाठी मी वेगवेगळ्या पक्षामध्ये राहिलो आणि आपण मला भरपूर आशीर्वाद दिले नवीन विकसित भारतात जळगाव जिल्ह्यात मानाचे स्थान मिळावे म्हणून यापुढे मार्गदर्शकच्या भूमिकेत जळगाव शहर जिल्हा राज्य व देशाच्या विकासात हातभार लावण्यासाठी मी नेहमीच कटिबद्ध राहील तोच धागा पकडून ज्या पक्षात विकासाचे विजन आहे नियोजन आहे आणि त्या पक्षाचे नेतृत्व विकसित भारताचे विजन ठेवून कार्य करीत असेल अशा पक्षाला आणि नेतृत्वाला माझा नेहमीच पाठिंबा राहिला आहे सन्मानिय मोदीजी स्वप्नातील विकसित भारत घडवावा व मी पाहिलेलं विकसित जळगाव जिल्ह्याचे स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीने त्यांच्या नेतृत्वाला पर्याय व महा आघाडी भारतीय जनता पक्षाला मी जाहीर समर्थन देत आहे माझ्या राजकीय आयुष्यात तुम्ही आजवर जे प्रेम दिले त्या प्रेमाला मी कायम उतराई होण्याचा प्रयत्न करेल पक्ष धर्म जात पात या पलीकडे आपण सर्व कायम माझ्यासोबत राहिलात माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व जळगाव जिल्ह्यावासियांना माझी आग्रहाची विनंती आपण आपल्या जळगाव जिल्ह्याच्या विकासासाठी आपले बहुमत बहुम बहुमूल्य मत जळगाव मतदारसंघाच्या उमेदवार स्मिताताई वाघ व रावेर मतदारसंघाच्या उमेदवार रक्षाताई खडसे यांच्या कमळ या चिन्हाला देऊन सन्मानिय मोदीजीची विकसित भारत घडवण्याच्यासाठी हात बळकट करूया बस गिरीश भाऊ न बाजी मारल्यापेक्षा बा। त्यांचा पक्ष जो आहे आणि प्रेमाचे सगळ्यांचे संबंध असतात असं काही बाजी मारली असं म्हणणार नाही प्रेमाच्या खात्री शेवटी माणूस प्रेमावरच चालत असतो दादा तुम्ही तुम्ही प्रवेश करणार नाही भाजप मध्ये पण तुमचे जळगाव शहरामध्ये हजारो कार्यकर्ते संघटना काय ते भाजप मध्ये प्रवेश करतील मी कोणाला सांगणार नाही की ते भाजप मध्ये प्रवेश करा मी त्यांना हे सांगणार आहे की माझी ही भूमिका आहे आपण या इलेक्शन मध्ये माझ्यावर जर तुम्ही प्रेम करत असाल मला विचारत असाल तर मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही वाग ताईला आणि खर्चे ताईला मतदान करा फोटो छान कसं लावतील मी राजीनामा दिलेला आहे आणि त्यांच्या श्रेष्ठीला त्यामुळे आज हे आले होते संजय म्हणाले आता आम्ही काही फोटो लावणार नाही म्हण नका लावू दादा तुमच्या या निर्णयामुळे थेट उद्धव पक्षाला मोठा सेटबॅक बसणार आहे तर मग कुठ तरी राजकीय की नाही ते तर लोक ठरवतील ना मी माझ्या मनोगात व्यक्त केलाय दादा पण महायुतीला पाठिंबा द्यायचा होता म्हणूनच तुम्ही राजीनामा दिला शिवसेना नाही असं काही नाही मी इथे आलो आणि हे कळलं कळल्यानंतर मी राजीनामा जळगावलाच दिला तिथे मुंबईलाच दिला कारण मुंबईला मला फोन आले होते की असं असं होत आहे आणि त्यामुळे मग मी मुंबईला तो राजीनामा पाठवला तिथे चला